आता अत्याधुनिक वातानुकूलित कॅटॅमरॅन बोट धावणार आहे. एलआयसीने लॉन्च एक अद्भुत प्लॅटफॉर्म केलंय. अमेरिकन सैन्यात आता ट्रान्सजेंडर लोकांना प्रवेश नाही. अटल सेतू 8 तास बंद असणार आहे. शीशमहल नूतनीकरणाचा खर्च समोर आलाय. सिन्नरवर 3 महिन्यांची बंदी घातली आहे. छावाच्या प्रदर्शनानंतर विकी कौशलने खास पोस्ट शेअर केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 16 फेब्रुवारी, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईकरांच्या जलप्रवासाची. मुंबईकरांच्या जलप्रवासाला आता वेग आणि आरामाची जोड मिळणार आहे. गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा आणि गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा या मार्गांवरून आजपासून अत्याधुनिक वातानुकूलित कॅटॅमरान बोट धावणार आहे. उच्च गती, अद्ययावत सुविधा आणि अधिक सुरक्षिततेसह ही बोट प्रवाशांसाठी जलप्रवासाचा नवा अनुभव घेऊन येते. पारंपरिक फेरी सेवेला पर्याय म्हणून ही सेवा प्रवाशांना अधिक जलद, आरामदायी आणि आधुनिक प्रवासाची हमी देणार आहे. समुद्राच्या कुशीत विसावलेली गावे आणि शहरांना जलमार्गाने मुंबईशी जोडण्याचे काम पारंपरिक फेरी बोटी गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. भाऊचा धक्का ते रेवस, भाऊचा धक्का ते उरण, भाऊचा धक्का ते मोरा आणि गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा या मार्गांवर पारंपरिक जलवाहतूक गेली अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र ही सेवा प्रवाशांच्या संख्येच्या तुलनेत अपुरी पडतीये. तसेच सुविधा आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही ती सुधारण्याची गरज आहे. पारंपरिक फेरी बोटींसोबतच अत्याधुनिक कॅटॅमरान बोट आणण्याचा निर्णय गेटवे एलिफंटा जलवाहतूक सहकारी संस्थेने घेतला होता. त्यानुसार 3.5 कोटी रुपयांची वातानुकूलित कॅटॅमरान बोट खरेदी करण्यात आलेली असून सदर बोट मुंबईत दाखल झाली आहे. या नव्या सेवेचे उद्घाटन सागरी महामंडळाचे कार्यकारी अधिकारी आणि मुंबई पोर्ट ट्रस्टचे उपाध्यक्ष यांच्या हस्ते आज होणार आहे. मुंबईतील वाहतूक व्यवस्थेवरील ताण हलका करण्यासाठी ही जलवाहतूक सेवा महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे समुद्रमार्गे प्रवास अधिक वेगवान आणि आरामदायी होईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारतीय जीवन विमा महामंडळाची. सरकारी मालकीच्या भारतीय जीवन विमा महामंडळाने एक डिजिटल मार्केटिंग प्लॅटफॉर्म सुरू केला आहे. एलआयसीच्या डिजिटलायझेशनला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या प्रोजेक्ट ड्राईव्ह अंतर्गत हा पहिलाच उपक्रम आहे. यामुळे सामान्य लोकांचे विम्याशी संबंधित काम सहज होईल. त्याचबरोबर विमा क्षेत्रात महामंडळाची विश्वासार्हता आणखी वाढेल. हे व्यासपीठ एलआयसीला अतिवैयक्तिकृत ग्राहक सहभाग आणि डिजिटल विमा नवोपक्रम प्रदान करण्यात बळकटी देईल.
LICने म्हटलंय की हे लॉन्च ही विमा क्षेत्रात कंपनीची जागतिक उपस्थिती आणखी मजबूत करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल आहे. मार्टेक प्लॅटफॉर्मच्या लॉन्चिंगसह LICने डिजिटल परिवर्तनाच्या दिशेने एक नवीन झेप घेतली आहे. या प्लॅटफॉर्मद्वारे पॉलिसीधारक एजंट्सशी अधिक सहजपणे कनेक्ट होऊ शकतील. मार्टेक ही केवळ एक तांत्रिक नवोपक्रम नाही, उलट हा एक धोरणात्मक बदल आहे जो LICला डिजिटल विमा नवोपक्रमात जागतिक नेता म्हणून स्थापित करतो. प्रोजेक्ट ड्राईव्ह हा भविष्यासाठीच्या आमच्या दृष्टिकोनाचा पुरावा आहे. येत्या काळात LIC digital विमा क्षेत्रात वर्चस्व गाजवेल. मार्टेक प्लॅटफॉर्मद्वारे पॉलिसीधारक आणि एजंट्सशी एक चांगले संबंध प्रस्थापित होतील. हे प्लॅटफॉर्म हायपर पर्सनलाइज्ड आणि मल्टी चॅनल मार्केटिंगची सुविधा प्रदान करेल, जेणेकरून प्रत्येक पॉलिसीधारकाला त्याच्या पॉलिसीबद्दल चांगली माहिती मिळेल. हे मार्टेक प्लॅटफॉर्म प्रोजेक्ट ड्राईव्हच्या पहिल्या टप्प्याअंतर्गत लॉन्च करण्यात आलंय. पुढे जाऊन LIC जागतिक विमा क्षेत्रात आपले स्थान मजबूत करण्यासाठी नवीन डिजिटल क्षमता जोडत राहील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अमेरिकन सैन्याची. अमेरिकन सैन्यात आता ट्रान्सजेंडर लोकांना समाविष्ट केले जाणार नाही. देशाच्या लष्कराने अधिकृतपणे घोषणा केली आहे की ते यापुढे ट्रान्सजेंडर लोकांना सैन्यात नियुक्त करण्याची परवानगी देणार नाही. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्ता हाती घेतल्यानंतर देशात अनेक बदल घडवून आणलेत. ट्रम्प यांनी लष्करात ट्रान्सजेंडर विचारसरणी बंदी घालण्याच्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केल्यामुळे हे पाऊल उचलण्यात आलंय. अमेरिकन सैन्याने त्यांच्या सोशल मीडिया हँडल Xवर पोस्ट केलं. त्यात म्हटलं की अमेरिकन सैन्य यापुढे ट्रान्सजेंडर लोकांना सैन्यात सामील होऊ देणार नाही. लष्करी सदस्यांसाठी लिंगबदल प्रक्रिया करणे किंवा सुलभ करणे थांबवेल. देशाचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 27 जानेवारी रोजी एका कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली तेव्हा हे विधान आलंय. ट्रम्प यांच्या आदेशामुळे ट्रान्सजेंडर लोकांना सैन्यात सामील होण्यापासून आणि सेवेत असताना लिंगबदल प्रक्रिया पार पाडण्यापासून प्रतिबंधित केलंय. संरक्षण विभागाच्या आकडेवारीनुसार या निर्णयाचा परिणाम सुमारे 11,500 ट्रान्सजेंडर सैनिकांवर होईल, जे सैन्याच्या एकूण संख्येच्या 1% कमी आहे. सैन्यात ट्रान्सजेंडर लोकांची उपस्थिती लष्करी चपळतेसाठी हानिकारक आहे. जरी देशात सैन्यात ट्रान्सजेंडर लोकांच्या समावेशावर आधीच बंदी होती, परंतु माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या प्रशासनाने 2016मध्ये ती काढून टाकली. यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडणुकीत ट्रान्सजेंडर सैनिकांवर पुन्हा बंदी घालण्याचे आश्वासन दिले होते, जे त्यांनी पुन्हा सत्तेत आल्यानंतर पूर्ण केले.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे अटल सेतूबाबत. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू आज पहाटे 4 ते दुपारी 12 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून रविवारी 16 फेब्रुवारीला मॅरेथॉन शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. या मॅरेथॉन शर्यतीसाठी अटल सेतू सलग 8 तास बंद राहणार आहे. त्यामुळे नवी मुंबई पुण्याकडे जाण्यासाठी वाहनचालक प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अरविंद केजरीवालांच्या शासकीय निवासस्थानाच्या खर्चाची. तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या शासकीय निवासस्थानाच्या नूतनीकरणापोटी 33 कोटी रुपये खर्च केल्याचं CAGने म्हटलंय. मात्र त्यासाठी प्रस्तावित खर्च 7.9 कोटी रुपये होता. बंगल्याचं नूतनीकरण 2020 मध्ये सुरू झालं होतं. अहवालानुसार 88 OLED TV बसवण्यात आले होते. त्याची 28.9 लाख रुपयात खरेदी करण्यात आली. अन्य 10 OLED टीव्हीवर 43.9 लाख रुपये खर्च केले गेले. 1.8 लाख रुपयाचे एक मायक्रोवेव्ह बसवले होते. 2 स्टीम ओव्हन असून त्यांची किंमत 6.5 लाख रुपये आहे. 1.9 लाख रुपयाची वॉशिंग मशीनही खरेदी करण्यात आली होती. 10 बेड आणि सोफ्यावर तब्बल 13 लाख रुपये खर्च केले गेले. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. 2 उत्तेजक चाचणीत दोषी सापडलेला अव्वल मानांकित आणि सध्याचा आघाडीचा टेनिसपटू यानिक सिन्नरवर वाडाने 3 महिन्यांची बंदी घातली आहे. सिन्नरने ही बंदी स्वीकारलीही आहे, परंतु या कालावधीत कोणतीही ग्रँडस्लॅम स्पर्धा नाही. त्यामुळे मे महिन्याच्या अखेरीस सुरू होणाऱ्या फ्रेंच ओपन स्पर्धेसाठी तो उपलब्ध असेल. सिन्नर उत्तेजक चाचणीत दोषी सापडलाच होता. वाडा त्याच्यावर बंदी घालण्यासाठी गेल्या वर्षभर प्रयत्न करीत होते, परंतु आंतरराष्ट्रीय टेनिस इंटिग्रिटी एजन्सीने या निर्णयाला आव्हान दिले. यामुळे सिन्नरवर बंदी घालणे लांबत होते. मात्र आता त्याच्यावर कारवाई केली गेली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे विकी कौशलच्या खास पोस्टची. विकी कौशलच्या मुख्य भूमिकेत असलेला छावा चित्रपट 14 फेब्रुवारीला प्रदर्शित झाला. या चित्रपटाची पहिल्या दिवसाची कमाई तब्बल 31 कोटी रुपये इतकी होती. विकी कौशलने चित्रपट प्रदर्शनानंतर चाहत्यांसाठी खास पोस्ट शेअर केली आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट लिहित त्याने सर्वांचे आभार मानलेत. तसंच छावा चित्रपट कसा आयुष्याला कलाटणी देणारा ठरला याबद्दल तो व्यक्त झालाय. विकी कौशलने पोस्टमध्ये लिहिलंय की तुमच्या प्रेमाने छावाला खऱ्या अर्थाने जिवंत केलंय. सर्वांचे येणारे मेसेज, फोन, चित्रपट पाहताना शेअर केलेले व्हिडिओ हे सगळं पाहून मी भारावलोय. तुमचं इतकं भरभरून प्रेम दिलं त्यासाठी सर्वांचे आभार, असं कॅप्शन लिहित विश्वास आपका साथ हो तो युद्ध लगे त्योहार असं पोस्टमध्ये विकीने म्हटलंय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.